लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिधोरा ग्रामपंचायत यांनी साजरा केला शौचालयाचा वाढदिवस. आगळ्या वेगळ्या वाढदिवसाची सर्वत्र चर्चा. बातमी फुलंब्री. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी येथे ग्रामपंचायत यांच्या वतीने आज सार्वजनिक शौचालयाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती अशी की गावातील शौचालयासमोर केक कापून शौचालयाचा वाढदिवस करण्यात आला. कधी तुम्ही शौचालयासमोर केक कापलेला पाहिला आहे का? कधी सेल्फी तरी काढली आहे का? नाही ना. पण हे नवल वाटण्यासारखं फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी खरंखुरं घडलं आहे. शौचालय दिन साजरा करण्यात येतो हे आपल्याला माहीत नाही, तर रिधोरा देवी येथील शौचालयासमोर केक कापला गेला, रांगोळी काढून सेल्फी काढली गेली. या वाढदिवसाची चर्चा संपूर्ण राज्यभर सुरू झाली आहे. जिल्हा परिषद शाळेतील शौचालयासमोर कापला जात असलेला हा केक पाहून एकतर तुम्हाला आश्चर्य वाटेल किंवा तुम्ही नाकही मुरडाल. पण हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात घडतंय, कारण फुलंब्री तालुक्यात हा उपक्रम शौचालयाचा वाढदिवस गावागावात साजरा केला गेला. माझे शौचालय ही भावना प्रत्येकामध्ये रुजवण्यासाठी शुक्रवार रोजी फुलंब्री तालुक्यात शौचालयाचा वाढदिवस साजरा केला गेला आहे. काही ठिकाणी त्याची सुरुवातही झाली आहे. आपणास माहिती आहे का, 19 नोव्हेंबर हा जागतिक शौचालय दिन साजरा करण्यात येतो, पण आचारसंहिता असल्याने हा उपक्रम राबवला गेला नाही. त्यामुळे 6 डिसेंबर रोजी शौचालयाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री ग्रामीण भागातील प्रत्येक ग्रामपंचायत यांनी शौचालयासमोर रांगोळी, दरवाजाला हार लावून साजरा करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेने केले होते. केवळ वाढदिवस साजरा करायचा नाही, तर शौचालय समवेत फोटो व्हिडिओ काढून पंचायत समिती फुलंब्री तथा जिल्हा परिषदेने दिलेल्या ग्रुपवर काढून पाठवण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामविकास अधिकारी SP Hanwate, sarpanch Ashwini Amol Kolte, उपसरपंच इरफान, सदस्य शरद कोलते, अनिल देशमुख, भाऊसाहेब शिंदे, रामेश्वर कोलते, बद्रीनाथ कोलते, सुनील शिंदे व इतर गावकरी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.